हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. बहुतेक जणांना शेपू ही भाजीच आवडत नाही, कारण त्याने खूप विचित्र असा ढेकर येतो असं काही जणांचं म्हणणं असतं. पण खरं तर शेपूची भाजी आपल्या आरोग्यासाठी किती फायद्याची आहे, किती गुणकारी आहे हे बहुतेक जणांना माहीतच नसतं. शेपूची भाजी प्रत्येकाने खायलाच हवी. सगळ्यात जास्त म्हणजे ती डोळ्यांसाठी खूप जास्त चांगली आहे, त्यामुळे नक्कीच सगळ्यांनी ही शेपूची भाजी आठवड्यातनं एकदा दोनदा तरी खायलाच हवी. जर तुम्हाला शेपूची भाजी आवडत नसेल तर या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हा सगळ्यांनाच शेपूची भाजी खूप जास्त आवडेल. आपण आज यामध्ये जो जिन्नस घालणार आहे ना, त्यामुळे शेपूची भाजी खायला खरंच खूप मजा येते. आता इथे मी शेपूची भाजी छान अशी निवडून घेतलेली आहे. त्याची काड्यांकडची जी बाजू आहे ती जास्त घ्यायची नाही आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण शक्यतो जर आपण जास्त काड्या घेतल्या ना तर त्या दातात गुंततात, त्यामुळे कमी प्रमाणामध्ये याच्या काड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तर पहा, इथे मी 2 ते 3 पाण्याने ही शेपूची भाजी छान अशी धुवून घेणार आहे. शेपूच्या भाजीमध्ये बऱ्याचदा बहुतेक वेळा माती असते, त्यामुळे ही शेपूची भाजी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, नाहीतर मग शेपू खाताना अशी कचकच लागू शकते. तर पहा, इथे मी 2 पाण्याने ही शेपू धुतलेली आहे आणि पाहू शकता तुम्ही असं ह्याचं पाणी निघालेलं आहे. जे सुरुवातीचं पाणी असतं ना त्यामध्ये बरेचसे मातीचे कण वगैरे निघतात. आता जरा वेळ आपण ही शेपू साईडला ठेवून देऊया आणि आधी एक बेसिक गोष्ट करून घेऊया, ती म्हणजे बघा आपल्याला मिरच्या चिरायच्या ते. आता मिरच्या तुम्ही मिक्सरलासुद्धा वाटू शकता, मिरची आणि लसूण, किंवा मग मी जसं दाखवते ना त्या पद्धतीने चिरूनसुद्धा घेऊ शकता. इथे मी पहिली लसूण ठेचून घेणार आहे. लसूण ठेचून घेतल्यामुळे भाजीमध्ये सुगंध खूप छान येतो. जर तुम्ही वाटून घालणार नसाल तर प्लीज लसूण ठेचूनच घाला. जर चिरून घातला ना तर त्या लसणाचा सुगंध एवढा भाजीमध्ये येणार नाही. तर पहा, अशा पद्धतीने इथे मी लसूण छान असा ठेचून घेतलेला आहे. आता ठेचल्यानंतर न तुम्ही हवं तर कटसुद्धा करू शकता याला, किंवा असाच ठेवू शकता. आपण हा लसूण साईडला ठेवून देऊया. आता मिरची सांगते मी तुम्हाला, जर तुम्ही मिक्सरला वाटणार नसाल ना मिरची तर व्हिडिओ दाखवते ना त्या पद्धतीने चिरा. त्यामुळे काय होतं, या भाजीमध्ये मिरची निवडायचा प्रश्न येत नाही. खूप मोठी अशी मिरची राहिली, दाताखाली आली तर मग तिखट जास्त लागू शकतं. अशा पद्धतीने अगदी बारीक चिरली ना, प्रत्येक घासात जरी मिरची आली तरी वाटणार नाही काही. आणि शेपूची भाजी थोडीशी तिखट असेल ना तर खायलासुद्धा चवदार लागते. तुम्ही शेपूची भाजी थोडी तिखट करून पहा, खाण्यासाठी खरंच ती खूप चवदार लागते. नाहीतर मग तिच्या जी टेस्ट आहे ती बहुतेक जणांना आवडत नाही, त्यामुळे थोडीशी झणझणीत करायची. पहा, अशा पद्धतीने एका मिरचीचे 4 भाग करून घेतलेले आहेत मी.
आणि व्हिडिओ दाखवते ना त्या पद्धतीने आपल्याला मिरची कट करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलीत तरी चालेल, पण मिरची मोठी मोठी कट करू नका, नाहीतर मग ती दाताखाली आल्यावर तिखट लागू शकते. शेपूच्या भाजीत मिरची निवडायला थोडं अवघड जातं, त्यामुळे अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. आता थोडक्यात दाखवते शेपू कशी चिरायची. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने ही शेपू घेतलेली आहे. छान जुळवून घ्यायची आणि जितकी तुम्हाला शक्य होईल ना तितकी अशी बारीक चिरून घ्यायची. जर खूप मोठी मोठी शेपू चिरली तर मग नक्कीच त्याच्या काड्या दाताखाली येतात आणि त्या दातामध्ये गुंततात वगैरे, त्यामुळे बहुतेक जणांना शेपू आवडत नाही. त्यासाठी काय करायचं, शेपू छान अशी बारीक चिरून घ्यायची. तर पहा, व्हिडिओत दाखवते ना अगदी त्या पद्धतीने. आणि हां, शेपू चिरल्यानंतर न धुवायची नाही आहे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मी खूप बारीक सारीक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असते, कारण बहुतेक जण नवीन असतात किंवा नवीन नवीनच किचनमध्ये आलेले असतात, त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर पहा, इथे आपली संपूर्ण शेपू चिरून झालेली आहे अशा पद्धतीने. इथे सगळी शेपू मी बारीक अशी चिरून घेतली. चला आता पटकनी फोडणी तयार करून घेऊया. या कढईमध्ये आधी मी पापड तळलेले आहेत म्हणून कढई अशी दिसतीये. तर असो, यामध्ये मी थोडं तेल घालून घेतलं. तेलामध्ये आपल्याला लगेच मिरची आणि ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हे सर्व छान असं परतवून घ्यायचं आहे. पहा, गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरच मी मिरची आणि लसूण परतवून घेते. शेपूच्या भाजीमध्ये जास्तीचे काही साहित्य घालायची गरज नसते, पण आपण अजून एक साहित्य यामध्ये ॲड करणार आहोत. तर पहा, इथे मी सगळ्यात आधी शेपू घालून घेतली कढईत. गॅस मीडियमच आहे. शेपू चिरल्यानंतर न प्लीज धुवू नका, चिरण्याआधीच शेपू धुवून घ्या. तर पहा, इथे मी भिजवलेली मुगाची डाळ घालून घेतली. ही डाळ मी जवळपास 15 एक मिनटं भिजत ठेवली होती. जोपर्यंत तुम्ही शेपू धुवायला घेताय ना ज्यावेळी, त्याचवेळी डाळ भिजत घालायची, कारण शेपू धुवून चिरायला, मिरच्या चिरायला, लसूण सोलून चिरायला थोडा वेळ जातो, तोपर्यंत डाळ आरामात भिजली जाते. आता इथे गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. हे सर्व छान असं परतवून घेतलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि अगदी थोडंसं पाणी घालणार आहे मी. पहा, अशा पद्धतीने अगदी थोडंसं घातलेलं आहे, कारण याच्यामध्ये जी डाळ आहे ना ती व्यवस्थित शिजली गेली पाहिजे, त्यासाठी अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. तर पहा, इथे अशा पद्धतीने हे सर्व मिक्स करून घेते, म्हणजे मीठ सगळीकडे व्यवस्थित लागलं जाईल. तर हे संपूर्ण छान मिक्स करून झाले.
डाळ घातल्यामुळे आपल्या भाजीला खरंच खूप छान चव येते. भाजी खाताना खूप वेगळी लागते. जर तुम्ही कधी मुगाची डाळ घालून ही भाजी केली नसेल ना तर नक्की एकदा करून पहा, अप्रतिम होते. ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा अगदी आवडीने खातील अशीच ही शेपूची भाजी तयार होणार आहे. तर पहा, इथे मी गॅस बारीक केला होता. बारीक गॅसवरती 2 ते 2.5 मिनटं झाकण ठेवून ही भाजी होऊन दिलेली आहे. आता आपण चेक करूया डाळ शिजली आहे का. इथे मला डाळ थोडीशी निबार वाटते आहे, आतमध्ये थोडेसे कण वाटतात ते, त्यासाठी मी परत झाकण ठेवणार आहे आणि गॅस बारीकच ठेवणार आहे. पुन्हा 1 मिनटासाठी आपण झाकण ठेवून घेऊया. शेपूची भाजी शिजायला फार वेळ लागत नाही, एक 4 ते 5 मिनटामध्ये आरामात भाजी शिजली जाते. तर पहा, इथे मी झाकण काढून पाहते. आता डाळ मस्त शिजलेली आहे, अगदी व्यवस्थित शिजली गेली आहे. आपण ही हलवून घेऊया. थोडंसं पाणी घातल्यामुळे काय होतं, भाजी तळाला लागत नाही आणि मग करपट वाससुद्धा येणार नाही. तर पहा, डाळ अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता यामध्ये हे जे थोडंसं पाणी आहे ना हे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर मी इथे गॅस थोडा मोठा केला आहे. गॅस मोठा केल्यावर इकडे तिकडे जायचं नाही, सतत भाजी हलवत राहायची, नाहीतर मग भाजी करपट लागेल, पटकनी भाजी खाली लागू शकते. तर पहा, अशा पद्धतीने मी इथे सतत ही भाजी हलवून घेते आहे. यातलं जे पाणी आहे ना एक्स्ट्राचं ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे, म्हणजे मग भाजी खायला चवदार लागेल. पहा किती मस्त दिसतीये ना भाजी, खरंच खूप छान होते. नक्की एकदा ट्राय करून पहा अशा पद्धतीने भाजी. तुम्हाला शेपूची भाजी कशासोबत खायला आवडते ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. मी इथे तांदळाची भाकरी घेतलेली आहे आणि त्यासोबत ही भाजी आणि पापड खाणार आहे. अप्रतिम कॉम्बिनेशन आहे, गरमागरम अशी भाजी, गरमागरम भाकरी नक्की ट्राय करा. ज्यांना आवडत नाही ना भाजी ते सुद्धा अगदी आवडीने खातील. माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. अशा पद्धतीने शेपूची भाजी तुम्ही करणार की नाही मला नक्की कमेंट करून कळवा. माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा सांगा. त्याचबरोबर तुम्हाला ही भाजीची रेसिपी आवडली की नाही, तुम्ही या पद्धतीने करता का ते सुद्धा सांगा. व्हिडिओला जर अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर पहा, मी इथे तुम्हाला दाखवते. आणि शेपूची भाजी आहे ना कधीही लावून लावून नाही खायची, म्हणजे थोडी थोडी नाही खायची, अशी भरपूर घ्यायची एका घासामध्ये आणि मग खायची. पहा काय कमाल लागते, अप्रतिम झालेली आहे, पाहू शकता. बरं चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.